उपस्थित असलेल्या सर्वांच्या पूर्वी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या प्रती विनम्र अभिवादन. ज्या अनेक विभूतींमुळे गेली 75 वर्ष या भारतामध्ये आनंदाने आपण राहतो आहोत, त्या सर्वांच्या स्मृतींना आदरांजली. आजही आपण ज्यांच्यामुळे आनंदाने या देशात जगतो आहोत ते माझे सर्व जवान यांना मानाचा मुजरा. अतिशय हृदय असा हा सोहळा ज्यांनी आयोजित केला ते सर्व मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी, तीन शिवाजीसह सर्व त्यांचे सुभेदार, त्यांनी आपापला सुभा चांगल्या पद्धतीने आणि महाराणी ताराबाई राष्ट्र सेवा दलाच्या शाळेच्या खंद्या मुख्याध्यापिका, माझ्या सर्व उपस्थित असलेले आपण सर्व माझ्या समोरचे ज्यांचे चेहरे रिटायर झाल्यानंतर अतिशय उजळलेले दिसत आहेत असे सर्व मुख्याध्यापक बंधू भगिनी, म्हणजे सुजित सुद्धा रिटायर झाला असं वाटत नाही, कारण हा जो ताण जो चेहऱ्यावरचा जातो हा फार आनंदाची गोष्ट आहे. किती ताण असतो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि हा ताण जाणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपण रिटायर होतो तेव्हा आपल्या जन्मापासून इथपर्यंत सगळं आठवतं. म्हणून आनंदी जीवनासाठी एकमेकांना भेटणं आणि कायम एकत्र राहणं हे सुद्धा फार महत्त्वाचं. म्हणून अलीकडे या मोबाईलने एक फार चांगलं केलंय की अनेक मेळावे भरतात, शाळेचे भरतात, बालवाडीचे भरतात, नंतर तुमच्या ज्युनियर कॉलेजचे भरतात, सिनियरचे भरतात, बीएडचे भरतात आणि रिटायरमेंटचे सुद्धा मेळावे भरतात, ज्येष्ठ नागरिकांचे मेळावे भरतात. खरं तर ही ऊर्जा देणारे स्रोत आहेत. आणि जेव्हा दोन मैत्रिणी किंवा मित्र आणि मैत्रीण जर कॉलेजमध्ये एकत्र भेटले तर मित्र हळूच म्हणतो, अगं तू कॉलेजमध्ये फार सुंदर दिसत होती. त्यावेळी ते म्हणतो, मेले अगं त्यावेळेस सांगितलं असतं तर बरं झालं असतं, इतक्या उशिरा का सांगितलं असं, असंही ऐकायला लागतं. सांगायचं तात्पर्य असं की हे सगळी आनंदाच्या गोष्टी आहेत. म्हणून एकत्र राहणं, भेटणं, हा जो आनंद घेणं ही जगण्याची खरी मजा आहे. म्हणून आनंदाने जगण्यासाठी कोणीतरी आता सांगितलं की शाळेच्या दारापुढून जाऊ नये किंवा शाळेत जाऊ नये, पण शाळेच्या दारावरनं नक्की जावं, तिच्या दारावरनं जसे जात होता तसं. असं आठवायला काय हरकत आहे, कारण अनेक गोष्टी बऱ्याच वेळा सांगायच्या नसतात. नवरा बायकोने तर काही गुपितं ठेवायचीच असतात. जसं आपल्या जवळची पेन्शन आणि जमा झालेली रक्कम कधीच पोरांना सुनेला सांगायची नाही, पण खर्च करायला कचरायचं नाही, त्याला आनंद घेता येतो असं मला वाटतं. म्हणून आम्ही गेल्या 2 वर्षामध्ये, मला तर अजूनही रिटायर झाले असं वाटत नाही, बहुतेक गुरुजींनी 2-4 वर्षाचा घोळ केलेला आहे, कारण एक साला जन्म झालाय.
असे माझ्यासारखे बरेच आहेत, त्यांना अजूनही वाटतं अरे काहीतरी चुकलंय. मी आमच्या गुरुजींना मध्ये म्हणलं, अहो हे काय केलं तुम्ही? ते म्हणले काही नाही बाबा, त्यावेळी तू जरा बरा दिसायचास, त्यामुळे आम्हाला सांगितलं होतं की तुला शाळेत टिकायचं असेल तर सगळी पोरं जमा झाली पाहिजेत, म्हणून आम्ही धरून आणायचो. जो पहिल्या दिवशी येईल तो 1 तारखेचा, दुसऱ्या दिवशी आला की तो 2 तारखेचा. याच्या पलीकडे आम्ही काही बघितलं नाही आणि तुम्हाला शाळेत घातलं. म्हणून मी नेहमी सांगतो की आपली पिढी फार भाग्यवान आहे की निदान आपल्याला शाळेत तरी घातलं. आणि आपण ज्यांचा वारसा जपतो ते म्हणजे आत्ताच उल्लेख केला, कर्मवीरांचा वारसा आहे. आज माझ्या अंगावर काटा आलं कर्मवीरांचं नाव घेतल्यानंतर. तसं आज JP नायकांचं सुद्धा मला वाटतं आज स्मृती दिन आहे त्यांचा. JP Naik नावाचा माणूस असेल, कर्मवीर असतील, महात्मा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, यांचा वारसा घेऊन काम केलेले आज माणसं आहेत. म्हणून आज आपल्या चेहऱ्यावर जो आनंद आहे, कारण आपण काम असं केलंय की त्या कामाची तुलना कधीच होऊ शकत नाही किंवा तो स्वाभिमान घेऊन आपण जगणार आहोत. मी नेहमी माझ्या भाषणात मागे एकदा सांगितलं होतं माझ्या पुस्तक प्रकाशनाला की माझ्या साहेबांनी मला संदेश दिला होता, कुणाच्या बापाला जर चुकीचं काम केलं असेल तर कुणाच्या बापाला घाबरायचं काही कारण नाही. आणि आईनं सांगितलं होतं, जर चोरी करत नसतील किंवा कुणाची गोष्ट हात लावून विचारल्याशिवाय कुणाच्या वस्तूला हात लावायचा नाही. मला वाटतं हे दोन सिद्धांत जगण्याला फार आनंद देतात आणि हे जगणं फार महत्वाचं आहे. आणि आता कसं जगायचं, यांच्याकडे बघितल्यावर तुम्हाला वाटत असेल नाही कसं जगत असेल माणूस, तसं ते भाषण करताना फार बोलतात हरिश्चंद्र, इतर वेळी फार बोलत नाही, पण आम्ही शिवाजीने आम्ही बालीमध्ये त्यांना एवढं खुलवलं होतं की त्यांची बायको यांचं कौतुक सांगत होती, हा बाबा काही बोलत नाही, फक्त खुर्चीवर बसून राहतो आणि जे म्हणेल त्याला हा म्हणतो, याच्या पलीकडे काहीच करत नाही. तेव्हा मी त्यांना म्हणलं हाच खरा नियम आहे, ज्याला ज्याला आयुष्यात खरी खरंच आनंदाने जगायचंय त्यांनी फक्त एवढंच म्हणायचं, जोशी मॅडम तू म्हणशील तसं, बाकी काही करावं लागत नाही. भले काही खायला नाही मिळालं, जे जे सासरे झाले त्यांच्यासाठी सांगतो, कधी कधी बायको देत नाही आणि सून पण देत नाही, तरी त्याला म्हणावं लागतं पोट नाही भरलं तरी, ते भांडवलकर म्हणले ते, पोट नाही भरलं तरी म्हणावं लागतं की पोट भरलं आहे असंही म्हणता येतं, पोट भरलं आहे असंही म्हणता येतं. मंगेश पाडगावकरांची कविता आहे कसं जगायचं, तसं पोट भरलंय असंही म्हणता येतं, पोट भरलं नाही असंही म्हणता येतं. कसं जगायचं हे तुम्हीच ठरवा, कणत कणत की गाणं म्हणत. या सगळ्या गोष्टी जर ऍक्सेप्ट केल्या ना तर त्याच्यासारखी मजा दुसरी कुठली नाही. त्यामुळे मस्त मजेत आनंद घ्या, फिरा, आनंदाने जगा आणि सगळ्यांचं कौतुक करा. आता घरात बसून करायचं काय, आणि मुख्याध्यापक रिटायर झाले तर त्याचं फार डेंजर असतं. तो घरात एकतर सवय लागलेली आणि मुळात तुम्ही घरात आता असे माणसं आहात की तुम्हाला काही काम नाही असा पोरांचा समज असतो. म्हणजे सकाळी आंघोळीला जरी लवकर जायला निघाल, पोरगं म्हणतो जरा थांबा मला अगोदर जायचंय, आपण म्हणतो जा बाबा.
आता बायको म्हणते, थांबा की, काय गडबड आहे का आता काय? अहो, अख्ख्या वट पौर्णिमेचे माझे हाल काय सांगू पिंगळे सर तुम्हाला. वट पौर्णिमेच्या दिवशी त्या दोघी म्हणल्या, आम्हा दोघांना उपवास आहे. आमची बायको नेहमी सांगते, हा किस्सा नका सांगत जाऊ. त्या दोघींना उपवास आहे. ते म्हणले, आम्हा दोघींना उपवास आहे. पोरगा म्हणला, काही हरकत नाही, मी खिचडी खाईन आणि ऑफिसमध्ये जेवण करेल. मी म्हणलं, माझं काय? मी म्हणलं, माझं काय? ते म्हणले, वडाची पूजा झाली, वडाच्या समोर दोन आंबे. तर माझं काय? ते म्हणले, कालची दोन भाकरी शिळ्या आहेत, त्याचा चिवडा करून देते.